उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राहुल पाटील, राजेश पाटील, शिवाजीराव पाटील, तेजस्विनी राहुल पाटील, बाळासाहेब खाडे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे कोल्हापुरातील राजकारणाला नवा आयाम मिळाल्याचे अजित पवार यांनी सांगितले. स्वर्गीय पी एन पाटील यांना श्रद्धांजली वाहताना अजित पवार म्हणाले, राहुल पाटील यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. त्यांच्या या निर्णयामुळे कोणालाही पश्चाताप होणार नाही याची मी काळजी घेईन. पी एन पाटलांची राजकीय परंपरा ठामपणे पुढे नेण्यात येईल. यावेळी अजित पवार यांनी राहुल पाटील यांना संपूर्ण पाठबळ देण्याचे आश्वासन दिले. शेतकरी, महिला आणि सर्वसामान्य जनतेसाठी उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असेही ते म्हणाले. गुणवत्तापूर्ण कामाबाबत कोणतीही तडजोड होणार नाही. मी नेहमी लोकांशी सत्य बोलेन आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी अविरत काम करत राहीन, असे अजित पवार यांनी स्पष्ट केले.
होणारा हा प्रवेश. राहुल भैया आगे बढ़ो, राहुल भैया आगे बढ़ो. यानंतर माननीय राजेश पाटील साहेब दादा यांचा या ठिकाणी प्रवेश संपन्न होतोय. राजेश दादा आगे बढ़ो, राजेश दादा आगे बढ़ो. सर्वांनी हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या कडकडाटाचा हात वर करा. सर्वांनी आपला हात वर करा, मोबाईल करा आणि मोबाईल मधला टॉर्च लावून या दोन्ही बाबांच्या मागे असताना पाठिंबा दाखवा. सर्वांना विनंती करतो आपल्या.